मी बाळू नामदेव समगीर, शिवस्मृती सार्वजनिक Ganeshotsav मंडळाचा कार्यकर्ता आहे. आमच्या मंडळाचे 46 वर्षे चालू आहे. दरवर्षीप्रमाणे गणपती हा उत्सव साजरा केलेला असतो. त्यात शैक्षणिक असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. मिरवणूक एक नंबरची साध्यापणाने पण चांगली काढलेली असते. मिरवणूक येता जाता कोणाची एक न हे करता शिस्तीत मिरवणूक, लहान मुलांचं सर्व इथले मंडळी सर्व सामील होतात मिरवणुकीत. त्या पद्धतीने आमचं चालू असते कार्यक्रम. आणि मंडळाचं आता 46 वर्ष असल्यामुळं चांगलं डेकोरेशन केलेले आहे मंडळाचं आणि Ganpati उत्सव सत्याप्रमाणे साजरा केलेला असतो तो.
इकडे बघा. कसं एकूणच वातावरण आहे Ganeshotsav?
इथं नेहमी उत्सवाचं वातावरण असतं आणि थाटामाटात मूर्तीचं स्थापना केलेली जाते आणि मूर्ती नेताना पण वाजत गाजत गुलाल उधळत मूर्तीचं हे विसर्जन केलं जातं.
हे आम्ही शिवस्मृती क्रीडा मंडळमध्ये दरवर्षीप्रमाणे Ganeshotsav साजरा करत आहे आणि यंदाही आम्ही अतिशय चांगला Ganeshotsav साजरा करत आहे. लहान मुलांचे सांस्कृतिक आम्ही इथे कार्यक्रम घेत आहोत व आरोग्य शिबिर ठेवलेले आहे इथे.
आरोग्य शिबिर.
माझं नाव रत्नेश रवींद्र पुन्हा आहे. मी शिवस्मृती सार्वजनिक Ganeshotsav मंडळ. आमच्या शाळेला 10 दिवस सुट्टी आहे, म्हणून आम्ही इकडं रोज आरती घेतो आणि खेळतो.